मूळ गाभा जो आहे की शेतकऱ्यांना आपण पैसे पहिले दिले नाहीत आणि आता ते नवीन भावाने पैसे मागतात आहेत महाराष्ट्रामध्ये.
पण ते असं प्रश्न असा द्यावा लागतो. बालदी साहेब.
कारण की एका धोरणात्मक याच्यावर आपण ठरवलेलं धोरण आहे, पण ते धोरण आपलं चुकीचं ठरतं असं आपण पाहतो आहे. आपण पाहतोय की अनेक प्रकल्प आपण हाती घेतो आणि आपण म्हटलेलंही आहे की पहिले पुनर्वसन आणि जमिनीचा मोबदला देऊन त्याला पूर्ण करायचं, मग नंतर धरण. पण आता तसं काही होत नाही, आपण असंच पाहतो आहे. जशी ही घटना आहे तसं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. शेतकरी अजूनही पैसे घ्यायला तयार नाही, आपण ट्रेझरीमध्ये पैसे ठेवून टाकलेले आहेत. माझं याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न असा आहे की हा सगळा प्रकल्प मग लोक तिथं प्रकल्प होऊ देत नाही, लोकांचा विरोध असतो आणि मग प्रकल्प लेट होतो आणि मग त्याच्यामुळे प्रकल्पाची किंमतसुद्धा वाढताना आपण पाहिलं आहे. जसं गोसेखुर्द हे सगळ्यात महत्त्वाचं एक उदाहरण आहे की 350 कोटीचा प्रकल्प आता 20,000 कोटीवर गेला. तशा पद्धतीचं हा जो प्रकल्प, असे प्रकल्पाच्या किमती वाढत जातात आणि जमिनीचे प्रश्न सुटत नाही. ज्यावेळेस आपण प्रकल्पाचं काम त्या ठिकाणी करतो त्यावेळेसच त्या जी काही किंमत असेल जमिनीची ती त्या पद्धतीने द्यावी, कारण की बाकी सगळे CSR वाढतात पण जमिनीचं कधीच आपण त्या पद्धतीचं हे करत नाही, आपण ते ग्राह्य पकडून चालतो. मग धोरणात्मक एक बदल असा यावा की शेतकऱ्यांच्या जमिनीला ज्या दिवशी आपण काम सुरू करतो त्या दिवशी रेट आपण त्या ठिकाणी देण्याच्या बाबतचा निर्णय शासन करेल काय?